एक महत्त्वाची घडामोड आहे. बीड हत्येतील फरार आरोपींची संपत्ती जप्त करा. संपत्ती जप्त करण्याचे सीआयडीला आदेश मुख्यमंत्री फडणवीसांनी दिलेले आहेत. बीड हत्येतील फरार आरोपींची संपत्ती जप्त करण्याचे आदेश असा आता मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून देण्यात आलेले आहेत. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी विनायक डावरुंग यांच्याकडून. डावरुंग, नेमकं काय म्हटलंय गृहमंत्र्यांनी?
श्रुती, बरोबर आहे. बीड प्रकरणामधली सगळ्यात मोठ्या दोन अपडेट आहेत. यामध्ये देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री सध्या राज्याचे आहेत, जे मुख्यमंत्री सुद्धा आहेत, त्यांनी आदेश जे आहेत ते दिलेले आहेत. जो फरार आरोपी आहेत त्यांची संपत्ती जप्त करण्याचे आदेश सीआयडीला देण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे बंदुकीसोबत ज्या ज्या चे फोटो आहेत अशांचे खातरजमा करून त्यांचे परवाने जे आहेत या सगळ्यांचे जप्त करा असे आदेश जे आहेत ते कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांनी बीड पोलीस अधीक्षकांना तातडीचे आदेश जे आहेत ते दिले आहेत. तर दुसरीकडे बीड प्रकरणात जे आरोपी आहेत, जे फरार आहेत, त्यांची संपत्ती जी आहे ती जप्त करण्याची प्रक्रिया तातडीने सुरू करा असे आदेश जे आहेत ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सीआयडीचे अतिरिक्त महासंचालक बुर्डे यांना हे आदेश दिले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे दोन महत्त्वाचे आदेश देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी काढलेले आपल्याला पाहायला मिळतात, दिलेले पाहायला मिळतात. एकीकडे जे फरार आरोपी आहेत त्यांची संपत्ती जप्त करा, तर दुसरीकडे ज्यांच्या ज्यांचे फोटो समोर येत आहेत, ज्यांच्या हाती बंदुकी असल्याचे फोटो समोर येत आहेत त्याची खातरजमा कुठेतरी करा आणि त्वरित ते त्यांचे लायसन जे आहे ते जप्त करा असे दोन महत्त्वाचे आदेश जे आहेत ते सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्यांच्याकडे गृह खातं सुद्धा आहे त्यांनी दिले आपल्याला पाहायला मिळतात. बीड प्रकरणामध्ये आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात विरोधकांकडून सुद्धा आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळत आहेत. राजीनामा सत्र जे आहे ते मागण्याचे सत्र जे आहे ते सुरू असलेलं पाहायला मिळत आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा सुद्धा मागितला जातोय. त्या ह्या सगळ्या गोष्टी सुरू असताना गृहमंत्र्यांनी कुठेतरी आता या संपूर्ण प्रकरणामध्ये निर्णय जे आहेत ते घेतलेले पाहायला मिळत आहेत. दोन महत्त्वाचे निर्णय आहेत. जे आरोपी फरार आहेत या बीड प्रकरणात त्यांची संपत्ती जप्त करा असा आदेश त्यांनी दिलेला आहे. तर दुसरीकडे ज्यांचे फोटो समोर येत आहेत बंदुकीसोबतचे त्यांचे परवाने जप्त करा असे आदेश जे आहेत ते पोलिसांना दिले आपल्याला पाहायला मिळत आहेत. श्रुती.
नक्कीच विनायक, एक अत्यंत महत्त्वाची घडामोड होती. गेल्या काही दिवसापासून अंजली दमानिया असतील किंवा विरोधक असतील या सगळ्याच मुद्द्यावरून सरकारला थेट टीका करतायत सरकारवर आणि मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना सवाल सुद्धा करतायत. अशातच मुख्य म्हणजे बंदुकांसोबत ज्यांचे फोटो आहेत त्यांच्याबाबतची महत्त्वाची निर्णय म्हणता येईल किंवा महत्त्वाचा आदेश म्हणता येईल. दुसरीकडे फरार आरोपींबाबतचा हा महत्त्वाचा आदेश जो मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आलेला आहे, या सगळ्या संदर्भात नेमके काय काय अपडेट्स तुमच्याकडनं काय काय निर्णय घेतले जात आहेत त्याबाबतचे अपडेट्स घेत राहूच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्।